नमस्कार मंडळी, रात्रीच्या स्वयंपाकाचा खूप कंटाळा आला होता, त्यामुळे अगदी झटपट दहा मिनिटात बनणारा बेत बनवला. त्यासाठी दोन वाटी इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ सगळ्यात अगोदर स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे पाणी नितळून याच्यातलं घ्यायचं आहे. इथे तांदूळ नितळून मी ठेवलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती मी एक कुकर गरम करत ठेवलं आणि कुकरमध्ये एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घातलेत. जिरे आणि मोहरी चांगले तडतडून घेतलेले इथे. त्यानंतर याच्यात खडे मसाला मी घातलेला आहे. एक वेलची घातली, दोन लवंगा, दोन मिरे आणि एक दालचिनीचा तुकडा घातला आहे. त्यानंतर मीडियम साईजचे दोन कांदे उभटसर असे चिरून याच्यामध्ये घातलेले आहेत. वेलची असते ना, ती हिरवी वेलचीच घातलेली आहे आणि थोडीशी सोलून घालायची, म्हणजे त्याचा फ्लेवर मस्त असा उतरतो. त्यानंतर फोडणीमध्ये कांदा परतून घेतला इथे मी. त्यानंतर इतर सगळ्या भाज्या याच्यामध्ये घालायच्यात. इथे मी ढोबळी मिरची आणि गाजर उभटसर असं चिरून घेतला होता, तो घातलेला आहे. त्याचबरोबर इथे एक वांगी आणि एक बटाटा घातलेला आहे चिरून. आणि हे सगळे जिन्नस आता मिक्स करून घ्यायचे. भाज्या तुम्हाला कुठल्या आवडतात त्या इथे तुम्ही घालू शकता. माझ्याकडे आत्ता जेवढ्या अवेलेबल होत्या त्या मी भाज्या सगळ्या चिरून ह्याच्यामध्ये घातलेल्या आहेत आणि फोडणीमध्ये भाज्या चांगल्या परतून घेतल्या तिथे मी. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक वाटी मटार घातलेले आहेत. ज्या वाटीने आपण तांदूळ दोन वाटी घेतलेले आहेत त्याच वाटीने एक वाटी इथे मटार घेतलेले आहेत. आपण इथे मटार भात करतोय, अगदी झटपट बनणारा बेत आहे आणि अगदी चवीला पण छान होतो, पोटभरीचा होतो मुख्य म्हणजे. मटार घातल्यानंतर पुन्हा तो परतून घेतलेला आहे चांगल्या भाज्यांबरोबरच. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर एक पाव चमचा होईल एवढा मी हिंग ह्याच्यामध्ये घातलेला आहे. एक मोठा चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर एक चमचा इथे मी बिर्याणी मसाला घातलेला आहे आणि एक मोठा चमचा इथे मी किचन किंग मसाला घातलेला आहे. एक चमचा इथे मी धणा जिरा पावडर घातलेली आहे. आणि आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बिर्याणी मसाला घातल्यामुळे टेस्ट खूप छान येते आणि किचन किंग मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाला किंवा गोडा मसालासुद्धा घालू शकता किंवा कोणत्याही ब्रँडचा इथे मसाला घालू शकता. टेस्ट अगदी मस्त येते. त्यानंतर व्यवस्थित मसाला घातल्यानंतर मिक्स करून घेतलेला आहे आणि आपण जो निथळून ठेवलेला तांदूळ आहे ना तो ह्याच्यामध्ये घालायचा. या प्रकारे सगळा धुतलेला तांदूळ ह्याच्यात घातलेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये पहिल्यांदा चवीनुसार मीठ घालूया. इथे चवीनुसार पहिल्यांदा मीठ घातलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थितपणे आपल्याला पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचे आहेत या प्रकारे. तुम्ही इथे लाल तिखटाच्या ऐवजी हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. मिक्सरमध्ये फिरवून किंवा बारीक चिरूनसुद्धा याच्यामध्ये घालू शकता.
त्यानंतर आता हा सगळा तांदूळ मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. मी आता हा मटार भात आहे तो कुकरमध्ये करणार आहे, त्याच्यामुळे मी नॉर्मल आपलं टेम्परेचरचंच पाणी घातलेलं आहे. दोन वाटी तांदूळ आहेत त्याच्यासाठी म्हणून मी दुप्पट म्हणजे चार वाटी इथे पाणी घातलेलं आहे. जर तुम्ही कढईमध्ये हा मटार भात करणार असाल तर कढईमध्ये भात करताना उष्णता अशी जास्त पोचत नाही, त्याच्यामुळे भात शिजायला वेळ लागतो. त्यासाठी म्हणून गरम उकळलेलं पाणी घालायचं. एवढ्याच चार वाटीमध्येच तुम्ही घाला, पण कुकरमध्ये करणार असाल तर नॉर्मल पाणी घातलं तरीसुद्धा चालू शकतं. वरतून फ्रेश कोथिंबीर घातलेली आहे इथे आणि मी इथे कुकरमध्ये हा भात अगदी दहा मिनिटात तयार होतो, फारसा वेळ लागत नाही. दोन शिट्ट्या करायच्या कुकरच्या. कुकरचं इथे झाकण आता लावून घेते आणि दोन शिट्ट्या करून मस्त असा हा दहा मिनिटात मटार भात तयार होतो. कुकरच्या इथे मी दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि थोडासा हा थंड झाला आहे, वाफ निघालेली आहे. आता त्यानंतर कुकरचं झाकण इथे काढून बघूया. बघू शकता तुम्ही, मस्त असा हा आपला मटार भात तयार झालेला आहे. पाणी अगदी व्यवस्थित असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मोकळा झालेला आहे, तितकाच मऊसूत पण आहे आणि मोकळा पण आहे. प्रत्येक शीत वेगळं असं दिसतंय. मस्त आपला अगदी हा दहा मिनिटात मटार भात तयार झाला. स्वयंपाकाचा खूप जर कंटाळा आला असेल ना तर या प्रकारे तुम्ही पटकन झटपट मटार भात करू शकता. अगदी मस्त असा भात शिजलेला आहे, मी आत्ता चेक करून बघितलं. डिशमध्ये सर्व करून घेऊया. मस्त झटपट आपला इथे मटार भात तयार झालेला आहे. रात्रीच्या स्वयंपाकाचा कंटाळा आला किंवा अचानक कोणी घरी पाहुणे येणार असतील किंवा काहीही तामझाम न करता झटपट दहा मिनिटात बेत करायचा असेल तर हा मटार भात तुम्ही करू शकता. त्याच्यावरती मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि एक वाटी मी इथे गोडसर असं ताक घेतलेलं आहे. मस्त झटपट बनणारा बेत तयार होतो. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आवडली असेल यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन अशा पटकन झटपट होणाऱ्या रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.